अलकेरी गाव फिकट कारड्या मुलकाला, धर्माची बाळ तिने अमोघ शिदाला. मंगराया मलकारी मादाने शिदाला, जीवा पाडे जपलं त्याने धर्माच्या लेखाला. बापा हाच्या सेवेसाठी जीव त्यांचा रमला. तिन्ही देवांचा डंका तिन्ही लोकी गाजला, तीन देवांचा डंका तिन्ही लोकी गाजला. बावन बिरदाचा धनी मंगराया झाला. आलकेरी सोडून देव गाद्या करीत आला. उचगाव गावामध्ये ग्रामदैवताचा मान मिळविला. पंचगंगे हेच तीर्थ माझ्या ह्या देवाला. देवाच्या सेवेचा ध्यान इथे लागला. सुखी ठेवा देवा तुम्ही तुमच्या भोळ्या भक्ताला, सुखी ठेवा देवा तुम्ही उचगाव गावाला. विठ्ठल बिरदेवाचा वरदहस्त माझ्या शिरावर, थाप मार निंबाड्या ढोलावर. सुंबराने मांडले, सुंबराने मांडले, सुंबराने कुणाला, सुंबराने कुणाला. वन काशी लिंगाला, वन काशी लिंगाला, पांढरीच्या देवाला, या गादी वैल्या धन्याला.
दोघाला उभा राहिल्या जाग्याला गादी वैल्या धन्याला मंगराया सिद्धाला. देवा चरण वंदून पाया त्याच्या पडून जातो माझ्या मार्गाला उभी सुटल्या जाग्याला फारे पूर्वी काळाला फारे पूर्वी काळाला देव भोळ्या राजाला आणि देव भोळ्या राजाला.
मंगराया सिद्धाने मंगराया सिद्धाने धावा त्यान केला या धावा त्यान केला या. एवढ्याच वेळात एवढ्या या टायमात एवढ्याच वेळात एवढ्या या टायमात एवढ्या जाऊ फार पूर्वी काळाला मात्र त्या टायमाला
मंगराया शिदाला ब्रिका मंगराया शिदाचे चैतन्य जागे झाले. मंगराया शिद उभरल्या सभेमध्ये उठून उभा राहिला. धर्माच्या बापाचा त्या अमुक शिदाचा धावा लागला होता करायला.
धावाला आला होता करायला या शब्दाला गद्यपद्य झाल्या पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला.
एवढ्या या वेळेत वेळेत वेळ धरण्याच्या बापाला बापाला
लागला लागला बाबा माझ्या दवरात दवलत अन पित्या माझ्या समराता समराता
कैलास या गादीला गादीवर
एवढ्या जाऊ दिला मात्र त्या टायमाला
अरे बापाचा धावा लागला करायला. अमुक शिदाला मंगराया शिद बोलतो या. अरे बापा दौलता पित्या समरता कैलास गादीतून दिलेले बावन बिरद वेत कामला भंडाऱ्याचा वाटवा जर खऱ्यानं भक्ती भावानं जर मला दिला असतील तर त्यावेळेला
दिला असतील तर माझा मला येऊ दे म्हटल्या पेटाला धावा जसा केल्या पेटाला एक हळी मारली मात्र त्या टायमाला.
मंगरायाची हाकाहारी लागला मारायला. मंगलायाच्या दिकाल त्या मंगरायाच्या सत्वाने मंगरायाच्या भक्तीने तुरुंबेवरती ठेवल्या ब्रिका बाहुन बिरद मात्र ते गेला.
बावनच बिरदवय बावनच बिरदवय असावा का सव्वा हात खाली खाली देवा गेलं यावे, खाली देवा गेलं यावे, पहिल्या बघा येलावे, येत बघा खाली कडी बघा कुलप कुलप बघा निघाली वय, दुसऱ्या बघा हळीला वय, दुसऱ्या बघा हळीला येत बघा लाया वय, कमळा बघा खांद्याला वय, येत बघा हाताला वय, येत बघा हाताला वय. एवढ्या चौधरा जसं मात्र हाक तसं मंगरा या मात्र त्या टायमाला
ठेवलेलं बावन बिरद का तुर्मेवरती सव्वा हात खाली गेले. जसं मंगराया शिदाने पहिली हारी मारली, कड्या कुलपा निघाली, दुसरी हारी मारली, जसं ब्रेका बावन बिरद दुसऱ्या खोलीमध्ये आलं, तशी तिसरी हाक मारताच मात्र ते जागेला.
तिसरी हाक मारलं मात्र त्या वेळा येत कमळाला आला खांद्याला भंडाऱ्याचा वाटवा लावला खांद्याला. जसं मात्र येत काम येताची काठी धरली हाताला मात्र त्या टायमाला
सर्व सारे बिरद ब्रेका मंगराया जवळ आले, तसं बसल्या आल्या सभेन मात्र ते जागेला.
बसल्या सभेनं बरे का मंगराया शिकला आणि हौदुडी हरला म्हणून टाळ्याला लवत वाजवाय मात्र त्या टायमाला
जय जयकार होत
करतव देवा करतव टाळ्या होत वाजवत. देवा मंगराया तारी देवा ऐकून तारी देवा भरल्या सभेला बोलायला लागला. अरे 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 दादा अरे अरे दादा टाळ्या तुम्ही वाजवू की ना वाजवू बघा बोलून. अरे ती बी सांगतो मी मग टाळ्या वाजवा मग. एवढ्या अवधीला मात्र त्या टायमाला विचार
जय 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 जयकार लागली तर करायला, टाळ्या लागली तर वाजवायला. अण्णा उदुंडी हारला, मंगराया जिंकला म्हणून एवढ्या का नेत्रानं पाहिलं मंगरायाने. मंगराया असल्या बसलेल्या सभेला बोलतोय मात्र त्यावेळेला.
आला होता बोलायला. रे बाबांनो, अशा टाळ्या नाही वाजवायच्या, मी सांगतो ऐकून घ्या. त्याच वेळेला जसं अण्णा हौदुडी जिंकला आणि मंगराया हरला म्हणून टाळ्या वाजवा मात्र त्या टायमाला.
एवढ्या तुम्ही का बोला ऐकून घेतले बसलेल्या सभेने उलट्या टाळ्या वाजवल्या मात्र त्या जाग्याला.
आणि वाजवल्या टाळ्या मात्र त्या निघून गेल्या कुठं त्या पहिल्या सतीयुगाला मात्र त्या टायमाला.
धर्माच्या वय बघा बापाचा
बघा गावाला बघा गावाला बघा सिद्धाच्या सिद्धायाच्या पाठीवर सिद्धायाच्या पाठीवर देवा बघा उठले टाळ्याचं वळ उठले. एवढ्या चौधीला विचार पडला मनाला मात्र त्या टायमाला.
सभेने वाजवलेल्या टाळ्या ब्रेका त्या असणाऱ्या हलकिरी गावाला अमुकशिदाच्या पाठीवर मात्र त्या जाग्याला.
पाठीवर जाऊन टाळ्याचं वळ उठलं त्या टायमाला. एवढ्याच अवधीला सकाळच्या पाऱ्याला अमुकशील मात्र त्या टायमाला.
सवाळाच्या या पाया
सकाळच्या या पाऱ्याला चोळावी या बोलताने या सीताने धोंडा घेतला या हातात. एवढ्या जाऊला मात्र त्या टायमाला
जवळच्या पाऱ्याला का निर्माण व्हायला हलकीने माटाला अमुक मात्र गेला.
आंघोळ करण्यासाठी निघून चालला. एवढ्या जाऊदीला भूताळ सिदाला लाला होता काय मात्र आता बोलाय त्या जाग्याला.
भूताळची जमनी का देवाची सेवा करण्यासाठी नीती नियमाप्रमाणे आल्याला असणाऱ्या अमेरिका भोताळीला देवाने पाहिले आणि बोलतो, या रे भोताळी जर का माझी पाठ मात्र त्या जागेला,
एवढ्या जाऊदीला भूताळ सिदाना बोला ऐकून घेतला, पडल्याला धोंडा हातामध्ये धरला.
पाठ माझी सिनली या पाठ माझी घास रे बाबा. एवढ्या भांड्यानंतर बोला ऐकून घेतले भोताळीची दाने हातामध्ये दगड घेतला, देवाची पाठ लागला घासायला. पण घाट घासत असताना देवाच्या पाठीवरच वळ मात्र त्या जागेला.
अरे वळ त्यानं पाहिलं, वळ त्यानं पाहिलं, बोलायला लागेला लागेला. अरे कशा याच वळया, कशा याच वळया, अमुक या सीदाला सांगितलं. त्यानं पुतळया बघाया सीदाला, बोलायला बघा लागेला. शाई बघा शमना पिरायाच्या या वाड्याला न्याय देवा झाला या झाला. अरे मंगराया जिंकला, मंगराया जिंकला, अवधुनिया हारला हारेला. त्याने बघा उलट्या या टाळ्या देवा वाजवला, वाचायला कळू दे म्हणून. एवढ्या चौधरीला शाही शमना जसा मंगराया अमुक आला होता बोलाय मात्र त्या टायमाला.
जसं का पाठीवरच वळ पावन.